शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने केंद्र सरकारने वेळोवेळी कांद्याच्या बाबतीत, निर्यातीच्या बाबतीत धोरण बदललेले आहे आणि आणि कांदा निर्यात धोरणामुळे अस्थिरतेमुळे कशा पद्धतीने राजकीय पडसाद पण या कांदा निर्यात धोरणामुळे होताना दिसत आहे. या व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर स्वरूपात जाणून घेऊ ताजा आढावा. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, अस्थिर कांदा निर्यात धोरणामुळे राजकीय पडसादांची शक्यता, पंधरा जिल्ह्यात उत्पादकांचा रोष, मतपेटीतून फटका बसण्याची शक्यता. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती सद्यस्थितीला लोकसभा निवडणूक आहे आणि अशातच कांदा हा सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा होताना दिसत आहे. राजकीय पडसादाची शक्यता आहे. बातमी सविस्तर समजून घ्या. राजकीय सत्ता मिळवण्यासाठी केंद्राने सातत्याने हस्तक्षेप करून ग्राहक हिताला प्राधान्य दिल्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होऊन नुकसानच वाट्याला आले आहे. सत्ताधारी खासदार, मंत्री यांना निवेदन देऊन फार्स केला, मात्र त्यांच्या पत्रांना केराची टोपली दाखवली. तरी खासदार व मंत्री कांदा प्रश्नावर सरकारचे गुणगान गात आहे. कुठलेही निर्णय शेतकऱ्यांच्या फायद्याचे नाही, याचा फटका सत्ताधाऱ्यांना लोकसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. अस्थिर कांदा धोरणाचे राजकीय पडसाद कांदा उत्पादक पट्ट्यात उमटण्याची शक्यता आहे. राज्यातील पंधरा कांदा उत्पादक जिल्ह्यात वीस मतदारसंघात केंद्र सरकारच्या विरोधात असंतोषाची लाट आहे, ज्यामध्ये नाशिक, नगर, पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, सातारा, बीड हे प्रमुख जिल्हे आहेत. शेतकरी, व्यापारी, निर्यातदार व कांदा उद्योगावर अवलंबून असणारे घटक अडचणीत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक पट्ट्यात शेतकरी थेट खासदार व केंद्रीय मंत्र्यांना जाब विचारत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ग्राहकासाठी केंद्राने अर्थ, वाणिज्य व ग्राहक व्यवहार मंत्रालयाचा वापर करून कांदा प्रश्नी हस्तक्षेप केला. परिणामी कांदा उद्योगाचे सुमारे पाच हजार कोटी रुपयाचे नुकसान झालेले आहे. केंद्राचे निर्णय आणि झालेले परिणाम जर बघितलं तर एकोणावीस ऑगस्ट निर्णय, चाळीस टक्के निर्यात शुल्क, परिणाम कांदा व्यापार निर्यात अडचणीत, कांद्याचे दर निम्म्यावर. अठ्ठावीस ऑक्टोबरला प्रतिटन आठशे डॉलर निर्यात शुल्क, निर्यातीत घट, खरीप व अंतिम टप्प्यातील रब्बी उन्हाळा कांद्याच्या दरात घसरण. सात डिसेंबर कांदा निर्यात बंदी, कांदा उत्पादक, व्यापारी व निर्यातदार अडचणीत, लेट खरीप कांद्याच्या हंगाम अडचणीत. बावीस मार्च पुढील आदेश येईपर्यंत निर्यात बंदी कायम. कांदा उत्पादकांच्या अडचणीत वाढ, दराचा लाभ नसल्याने उत्पादन खर्च निघेना. एक मार्च ते पंधरा एप्रिल टप्प्याटप्प्याने नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यातीस परवानगी, शेतकऱ्यांना फायदा शून्य, निर्यातदारांची कामकाज साखळी अडचणीत. चार मेला निर्यातीला परवानगी, प्रतिटन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य व चाळीस टक्के निर्यात शुल्क, क्विंटल मागे पाचशे रुपयाची सुधारणा, निर्यात वेग मात्र कमीच. म्हणजे एकंदरीतच विचार केला तर वेगवेगळ्या वेळी केंद्र सरकारने वेगवेगळे निर्णय घेतले आणि त्याचा पडसाद शंभर टक्के होताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.